शुभविवाह या मालिकेच्या सात ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता सांगत असते रागिणी त्या दीपकला, काय रे दीपक, काय केलंस तू, कशा पद्धतीने हे सगळं घडवलंस? यावरती दीपक म्हणतो, मॅडम काही फार अवघड नाहीये मला, मी सगळ्यात पहिले मॅनेज केलं ते म्हणजे आता वॉचमनला. मला माहिती होतं चार पैसे दिले की वॉचमन मॅनेज होणार आणि त्यानंतर रात्री जाऊन त्याला पैसे दिले आणि आता मी तो जो काही आपल्या महाजन कंपनीचा बोर्ड आहे तो बोर्ड ढिला करून ठेवला आणि वाट पाहायला लागलो सकाळी मी सावजाची. आणि त्याच वेळेला तो कोलते तो कोलते दो एकदम कमनशिबी होता आणि नेमका तोच आला सकाळी आणि सकाळी तो आला, त्याने आपली बाईक पार्क केली. बाईक पार्क करून तो आता आतमध्ये एंटर करणार, त्याच वेळेला आता इकडे जो काही बोर्ड होता तो बोर्ड त्याच्या डोक्यामध्ये पडला आणि कोलते खाली कोसळला. कोलतेचं नशीबच फुटकं होतं, त्यामुळे नेमका कोलते जायला आणि त्याच वेळेला तो बोर्ड त्याच्या डोक्यामध्ये पडायला एकच गाठ पडली आणि त्यानंतर मग त्याला त्या हॉस्पिटलमध्ये, तुम्ही सांगितलेल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही शिफ्ट केलं. यावरती रागिणी म्हणते त्याला त्याच हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करणं गरजेचं होतं, कारण आपल्या म्हणजे कंपनीच्या आजूबाजूला हेड इंजुरीसाठी दुसरं कोणतंही कोणत्याही प्रकारचं म्हणजे हॉस्पिटल नाही आहे. त्यामुळे मला माहिती होतं की हेड इंजुरी झाली किंवा काही इंजुरी झाली तरी याच हॉस्पिटलमध्ये मेजर आपल्याला हलवायला लागणार, ही गोष्ट मला माहिती होती. या याच्यापुढे आता तुला काय करायचं आहे माहिती आहे ना, असं म्हणत ती पैशांची खूप सारी गड्डी दीपकच्या हातामध्ये कोंबते. दीपकच्या हातात कोंबल्यावरती ती दीपकला आता पुढचा प्लॅन काय आहे, म्हणजे पुढे तुला आता कशा पद्धतीने वॉर्ड बॉय बनून त्या वॉर्डमध्ये शिरायचं आहे हे सगळं सगळं सांगते आणि दीपक तयार होतो. तोपर्यंत आता इकडे कोलतेला एका छोट्याशा म्हणजे महाजनांच्या फॅक्टरीच्या बाजूला असलेल्या एका छोट्याशा हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती मग तिकडून तिकडून डॉक्टर शंकरशण अधिकारी यांच्या हॉस्पिटलमध्ये हलवा असं सांगतात, कारण तिथेच हेड इंजुरीला व्यवस्थितपणे इलाज होऊ शकेल शस्त्रक्रियेमध्ये. आता इकडे शंकरशण अधिकारी हे एक्सपर्ट असतात, मग त्यांच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जातं. त्यांची बायको रडत रडत आता इकडे येते आणि शंकरशणच्या समोर हात जोडून उभी राहते आणि ती सांगायला लागते, डॉक्टर साहेब काही करा पण माझ्या नवऱ्याचा जीव वाचवा. यावरती शंकरशण म्हणतो, काळजी करू नका, काहीही होणार नाहीये, तुमचा नवरा सुखरूप आहे, काही फार एवढं नाहीये. असं म्हटल्यावरती शंकरशण लगेचच त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतो आणि ऑपरेशन सुरू करतो. तोपर्यंत आकाश आणि अथर्व तिकडे पोहोचतात आणि त्यानंतर मग आता आकाश सांगायला लागतो, काय झालं, कोलतेंना इकडे आणलंय का? यावरती त्याची बायको सांगायला लागते, हो, जवळच्याच एका छोट्या इस्पितळामध्ये त्यांना दाखल केलं होतं, पण त्यांनी सांगितलं की इकडे त्यांच्या हेड इंजुरी झालेली आहे आणि या हेड इंजुरीसाठी त्यांना आता फक्त आणि फक्त याच हॉस्पिटलमध्ये आणण्यात यावं असं सुचवल्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतो, आकाश तुम्ही काळजी करू नका, जो काही खर्च होईल तो सगळा खर्च आता आपली कंपनी करेल आणि त्यामुळे हे चांगलं हॉस्पिटल आहे, रेप्युटेड हॉस्पिटल आहे, इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारे काही काळजी करायची गरज नाही आहे. आणि अथर्व तू यांची काळजी घे, जो काही इथला खर्च, ज्या काही त्यांना अडीअडचणी येतील त्या सगळ्या त्या सगळ्या आता तू निभाव, असं म्हणत आता इकडे लगेचच आकाश इशारा सांगतो आणि तो आता वॉर्ड बॉयकडे येतो. तितक्यात वॉर्ड बॉय आता त्या कोलतेंना I C U मध्ये ठेवून आलेला असतो आणि मग तो आकाशला भेटतो. आकाश म्हणतो काय झालं, डॉक्टर आलेत का? त्यावरती मग आता सांगायला लागतो तो, हो डॉक्टर ऑपरेशन तर करतायत पण ना त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे असं डॉक्टर आणि नर्सला बोलताना मी ऐकलेलं आहे. नर्स आणि डॉक्टर यांनी आता बोलणं चालू होतं की या सगळ्यामध्ये खूप कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन आहे म्हणून. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे आणि तो वॉर्ड बॉय निघून जातो. वॉर्ड बॉय निघून गेल्यावरती आता इकडे कोलतेची बायको रडायला लागते आणि तिला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं आणि ती लगेचच आता इकडे आकाशच्या समोर हात जोडते, काहीही करा पण माझ्या माझ्या त्या नवऱ्याला तुम्ही वाचवा असं ओरडून ओरडून सांगायला लागते. त्यावरती मग आता कोलतेला काहीही होणार नाही असं आकाश म्हणतो. इकडे तोपर्यंत रागिणी दीपकला घेऊन आलेली असते आणि दीपकला घेऊन ती हॉस्पिटलच्या बाहेर उभी असते. ती दीपकला सांगत असते, काय पुढचा प्लॅन कळलाय तुला? यावरती दीपक म्हणतो हो मॅडम, काही काळजी करू नका. यावरती ती सांगते, बघ हा, कुणालाही ओळखता कामा नाहीस तू आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता इकडे जानकी ती हुशार आहे आणि उगाचच जानकी या सगळ्यामध्ये तुला अडकवेल, म्हणून जरा लांब राहा, काही झालं तरी सुद्धा जानकीच्या नजरेमध्ये येऊ नको असं म्हटल्यावरती तो म्हणतो ठीक आहे. रागिणी सांगते, मी तुला सगळा प्लॅटफॉर्म तयार करून ठेवते, तू आज जा, कसं काय करायचं ते मी बघते असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी डोक्यामध्ये तिचा प्लॅन असतो आणि ताबडतोब ती रिसेप्शनिस्टला फोन करते. इकडे तोपर्यंत स्कूलमध्ये जाण्यासाठी ओजस तयार होत असतो आणि त्याला तयार करत असते ती म्हणजे आता इकडे भूमी. भूमी तयार करत असताना ओजस म्हणतो, छोट्या टिफिनला काय the less? यावर ती भूमी सांगायला लागते, तुझ्या छोट्या टिफिनला मी अक्रोड आणि लिची दिलेली आहे, तर दुसऱ्या टिफिनला पुरी भाजी दिले. यावरती ओजस म्हणतो, वाव, पुरी भाजी माझी फेवरेट आहे, मला पुरी भाजी खूप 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 आवडते असा आता तो ज्या वेळेला म्हणायला लागतो त्यावेळेला तो म्हणतो, काय झालं, तू का इतकी उदास आहेस, तुला क्षितिजाची आठवण येते आहे का? यावरती भूमी सांगायला लागते, हो रे बाळा. यावरती तो सांगतो, तू बिलकुल चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल, छोटी क्षितिजा तुझ्यापर्यंत नक्कीच येईल, तू चिंता करू नको असं म्हणत एवढंच ते पोरग जानकीला इकडे भूमीला धीर देत असतं आणि भूमीला समजवत असतं. मग लगेचच भूमी त्याला जवळ घेते आणि मनाशी विचार करायला लागते, बाळा फक्त क्षितिजा तिकडे गेलेली आहे हे एकच माझ्या हुरहुरीचं कारण नाहीये, मला काहीतरी अचानकपणे अशी अनामिक भीती वाटायला लागलेली आहे की काहीतरी चुकीचं घडणार आहे किंवा या सगळ्यामध्ये काहीतरी अघटित घडणार आहे, काय घडणार आहे, कसं घडणार आहे, ही गोष्ट खरंच मला कळत नाहीये की माझ्यासोबत नक्की काय होतंय ते, असं म्हणत जानकी स्वतःच्या मनाशी विचार करत असते. कारण तिला सकाळपासून असं काहीतरी इंट्युशन मिळत असतं की काहीतरी चुकीचं घडणार आहे म्हणून. आणि त्यानंतर ती आता ओजसला तयार करते. ओजसला तयार करून ती स्कूलमध्ये पाठवते आणि त्यानंतर मग आता इकडे मानसी तिला कॉल करते. मानसी कॉल करते आणि मानसी तिला सांगायला लागते, अगं ताई कोलतेंचा अपघात झालाय म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये. यावरती भूमी म्हणते काय, कसं काय हे सगळं झालंय? यावरती आता इकडे मानसी सांगायला लागले सगळा प्रकार, कशा पद्धतीने अपघात झाला, काय झालं आणि त्याला कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेलंय हे सुद्धा मानसीने सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी गडबडते. काहीतरी नक्कीच आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत नक्कीच काहीतरी चुकीचं घडतंय असं तिला वाटतं. आणि त्यानंतर ती म्हणते मनू मनू नक्की त्याच हॉस्पिटलमध्ये नेलंय का? यावरती मानसी सांगायला लागते हो ताई, संकर्षण अधिकारी यांच्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे. भूमी विचार करते सकाळपासून मला इंट्युशन मिळत आहेत की काहीतरी अघटित घडणार आहे, काहीतरी अघटित घडणार आहे आणि आत्ता हा मानसीचा असा आलेला कॉल काय नक्की असेल? अचानकपणे कोलते कसे काय त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच हॉस्पिटलमध्ये कसे गेले ते काही नाहीये. तिकडे कोलते आलेले आहेत म्हणजे आकाश सुद्धा आलेला असणार, कोणत्याही प्रकारची गडबड नको म्हणून आता मला तिकडे जायला पाहिजे असा जानकी विचार करते. आणि त्यानंतर मग आता जानकी हॉस्पिटलमध्ये यायला निघते. इकडे तोपर्यंत आता इकडे शंकरशण आपले पेशंट तपासत असतो आणि तितक्यात तो कोलतेंना तपासतो आणि त्याच्या बायकोला सांगतो, हे बघा तुम्ही काही काळजीचं कारण नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला लव म्हणजे मी ऑपरेशन करतोय आणि ऑपरेशन यशस्वी होईल, तुम्ही चिंता करू नका. कोलतेची बायको आता इकडे लगेचच त्यांच्या पाया पडायला लागते आणि डॉक्टर साहेब काहीही करा फक्त माझ्या नवऱ्याचा जीव वाचवा असं म्हणायला लागते. तोपर्यंत दीपक तिकडे पोहोचलेला असतो आणि दीपक रागिणीला मेसेज करतो की मी तिकडे पोहोचलोय, काही झालं तरी कोलते काही वाचणार नाहीये असं म्हणत एक इंजेक्शन जे त्याने आपल्या सोबत आणलेलं असतं आणि ते इंजेक्शन कोलतेच्या सलाईनमध्ये टाकलं की संपलं. आता त्यानंतर रागिणी म्हणते ठीक आहे मी माझा पुढचा प्लॅन करते, तुला सगळा प्लॅटफॉर्म रिकामा करून देते. मग रागिणी रिसेप्शनला कॉल करते आणि हॅलो संकर्षण अधिकारी का? यावरती मग ती रिसेप्शनिस्ट सांगते नाही ते ना आतमध्ये आहेत, ऑपरेशन थिएटरमध्ये असतील. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते मी त्यांच्या घरून बोलती आहे कारण त्यांच्या घरी खूप मोठी इमर्जन्सी आहे, तर तुम्ही त्यांना फक्त बोलवू शकाल का इकडे? तुम्ही त्यांना इकडे बोलवा आणि इकडे बोलवल्यावरती मी होल्ड करते, मला त्यांना सांगायचंय की त्यांच्या घरी काय इमर्जन्सी आहे ते. यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते एक मिनिट हा, तुम्ही होल्ड करा, मी पटकन संकर्षण अधिकारी यांना घेऊन येते. असं म्हटल्यावरती ती आता संकर्षण अधिकारी यांना बोलवण्यासाठी किंवा हॉस्पिटलमध्ये त्यांना आता सांगण्यासाठी ज्या वेळेला ती ऑपरेशन थिएटरमध्ये जाते तोपर्यंत रागिणी म्हणते वाट बघत बस, मी आणि होल्ड करणार. आता इकडे मी काही फोन होल्ड करत नाहीये, मला अनेक कामं आहेत, असं म्हणत ती तो फोन कट करून टाकते. इकडे तोपर्यंत रागिणीचं पुढचं काम चालू होतं. एक काम तिने आता पूर्ण केलेलं असतं, ते म्हणजे शंकरशणला ऑपरेशनच्या इकडून बोलवलेलं असतं, जेणेकरून तिकडचा प्लॅटफॉर्म रिकाम होईल. आता आकाशची वेळ असते, आकाश पण तिकडून बाहेर आला पाहिजे, त्यासाठी एक वॉर्ड बॉयला पाठवते. वॉर्ड बॉयला पाठवल्यावरती मग आता लगेचच आकाशला सांगितलं जातं, तुमच्यासाठी फोन आलेला आहे, तुम्हाला बोलवलंय, असं म्हटल्यावर ते आकाश तिकडून उठतो आणि त्यानंतर मग आता तो अथर्वला सांगायला लागतो, अथर्व तू एक काम कर, वहिनींना आता कॅन्टीनमध्ये घेऊन जा, कॅन्टीनमध्ये त्यांना काहीतरी खायला वगैरे दे, जरा चहा वगैरे प्यायला दे. यावरती कोलतेची बायको ऐकायला तयार नसते, नाही जोपर्यंत यांचं ऑपरेशन होत नाहीये यशस्वी तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये काहीही खाणार नाहीये ना काही पिणार आहे, असं म्हटल्यावर ती ती आता हट्टाला पेटते. तर ऋषिकेश इकडे आकाश सांगायला लागतो, काही काळजी करू नका, हे बघा तुम्ही अथर्व सोबत जा आणि तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, असं म्हणत तो अथर्व आणि कोलतेच्या बायकोला पाठवतो, स्वतः तिकडून जातो. ऑपरेशन थिएटरच्या बाहेरचं हे कमी झालेलं असतं, म्हणजे बाहेर कोणी नसतं आणि आतमध्ये नर्स येते. नर्स आता सांगायला येते की तुम्हाला डॉक्टरना घरून काहीतरी इमर्जन्सी आहे, तुमच्या घरून कॉल आला होता, असं म्हटल्यावर ती लगेचच आता शंकरशण धावत पळत निघतो. नक्की काय झालंय, मुळातच ओजसला काही झालंय का, घरामध्ये अजून काही झालंय का, ही चौकशी करण्यासाठी तो रिसेप्शनिस्टच्या इथे येतो आणि फोन उचलतो. हॅलो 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 असं म्हणत असताना इकडे तोपर्यंत दीपक आता ऑपरेशनच्या इकडे म्हणजे त्या वॉर्डमध्ये पोहोचलेला असतो. दीपक ज्या वेळेला वॉर्डमध्ये पोहोचतो, जे इंजेक्शन रागिणीने दिलेलं असतं ते इंजेक्शन आता इकडे तो त्या सलाईनमध्ये टाकून देतो. ज्या वेळेला ते इंजेक्शन त्या सलाईनमध्ये टाकतो आणि तोपर्यंत कोलतेपर्यंत हे सगळं जाईल इंजेक्शन याची तो व्यवस्था करतो, तोपर्यंत थांबून राहतो आणि तो विचार करतो, खरंच रागिणी मॅडम जे म्हटलं तेच बरोबर आहे, कोलते तू इतका दुर्नशिबी कमनशिबी आहेस ना की नेमका नेमका आमच्या जाळ्यामध्ये तूच अडकलास आणि या सगळ्यामध्ये आम्हाला आम्हाला तू आता बरोबर बळीचा बकरा सापडलास, असं आता तो म्हणत असतो. बरं हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे तो इंजेक्शन देऊन होतं आणि तितक्यात तिकडे नर्स येते. इकडे तोपर्यंत शंकरशण आता बाहेर येतो आणि हॅलो हॅलो कोण बोलतोय असं म्हणत असताना फोन कट होतो. फोन कट झाल्यावर ते शंकरशण घरी पुन्हा फोन लावतो. तो भूमीला कॉल लावतो आणि भूमीला कॉल लावल्यावरती लगेचच आता इकडे तो म्हणतो काय झालं, काही इमर्जन्सी आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये कॉल केलेला? भूमी म्हणते नाही, मी का कॉल करेन. आता तो सांगतो की मला तर हॉस्पिटलमधून कॉल आला होता. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे भूमी विचार करायला लागते, म्हणजे झालं, मला जी गोष्ट वाटते ती खरी आहे, काहीतरी गडबड आहे आणि मला हॉस्पिटलला जायला पाहिजे. म्हणून भूमी काळजीपोटी हॉस्पिटलला जायला निघते. इकडे शंकरशण पुन्हा एकदा येतो आणि तो आता ऑपरेशनच्या इकडे येतो, म्हणजे तो वॉर्डमध्ये येतो आणि तो ती इंजेक्शनची एक बॉटल पाहतो, पण तोपर्यंत बॉटल चेंज केलेली असते आणि शंकरशण नर्सला काही इन्स्ट्रक्शन देतो आणि त्यानंतर निघून जातो. रागिणी विचार करते, झालं आता ह्या सगळ्यामध्ये आकाशवरती मी आरोप आणणार की आकाशने त्या माणसाला मारण्यासाठी प्रयत्न केले, म्हणजे शंकरशण या सगळ्यामध्ये आकाशवर चिडणार आणि आकाश आणि शंकरशण हे एकमेकाच्या मानगुटीवरती बसणार. तोपर्यंत मग आता आकाश सांगायला लागतो, डॉक्टर काय म्हणाले? यावरती कोलतेची बायको सांगायला लागते, काही नाही, म्हणजे ना त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना एक इंजेक्शन दिलंय आणि तोपर्यंत डॉक्टरांची भेट घेऊया आपण, असं म्हटल्यावरती आकाश आणि आता कोलतेची मिसेस आणि त्याचबरोबर अथर्व हे सगळेजण डॉक्टरांची भेट घेण्यासाठी केबिनमध्ये ज्या वेळेला येतात त्यावेळेला मग आता दोघं म्हणजे आकाश आणि शंकरशण हे दोघं जण एकमेकांना पाहून आता गडबडतात. शंकरशण म्हणतो तुम्ही इथे, यावरती आकाश म्हणतो तुम्ही, शंकरशण म्हणतो मला काय प्रश्न विचारताय तुम्ही, अहो हे माझं हॉस्पिटल आहे, मी इथे ऑपरेशन करण्यासाठी आहे, तुमचं इथे काय काम? यावरती आकाश म्हणतो कोलते माझा एम्प्लॉई आहे, पण तो माझा एम्प्लॉई कमी आणि या सगळ्यामध्ये लगेचच आता तो माझा मित्र आहे म्हणून मी इकडे आलेलो आहे, असं म्हणत ते आता चौकशी करत असतात आणि एकमेकांच्या बद्दल बोलत असताना थोडासा मनामध्ये राग आणि कटुता असते. तोपर्यंत भूमी धावत पळत येते आणि धावत पळत येऊन ती आता नक्की काय झालंय, हे सगळं काय घडलंय हे पाहण्यासाठी इकडे तिकडे येते. त्यावेळेला दीपक तिला धडकतो, दीपकचे डोळे ती पाहते आणि हे तर डोळे मी कुठेतरी पाहिलेले आहेत असं विचार करते, पण त्यापर्यंत तिला वेळ नसतो, ती घाई गडबडीत पुढे जाते. इकडे तोपर्यंत शंकरशण सांगत असतो, हे बघा तुमच्या मिस्टरांच्या जीवाचा धोका टळलाय, त्यांना फक्त एक इंजेक्शन दिलेलं आहे, थोड्याच वेळात ते आता शुद्धीवरती येतील आणि त्यानंतर त्यानंतर त्यांना लगेचच म्हणजे ठीक आहे ते शुद्धीवरती येतील आणि उपचार चालू होतील असं म्हणत असताना आकाश म्हणतो जे काही खर्च येतील ते करा, कोलते हा आमचा एम्प्लॉई सोबत चांगला एक मित्र आहे असं म्हटल्यावर ती नर्स धावत पळत येते, डॉक्टर डॉक्टर इमर्जन्सी झालेली आहे. भूमी त्याच वेळेला त्या आता केबिनच्या बाहेर येऊन उभी राहत ऐकत असते. नर्स सांगायला लागते, डॉक्टर आपण त्या म्हणजे कोलतेंना इंजेक्शन दिलं होतं ना, पण त्यांची तब्येत अधिकच बिघडली आणि ते गेले, म्हणजे कोलते गेले हे बातमी ऐकल्यावर ती कोलतेची मिसेस धाय मोकलून रडायला लागते आणि आता ती सांगायला लागते नाही असं होऊ शकत नाही. शंकरशण सुद्धा म्हणायला लागतो नाही नाही कसं शक्य आहे, मी या सगळ्यामध्ये स्वतः त्यांना ऑपरेशन केलं ते ठीकठाक होते. बरं आता इकडे रागिणीची माणसं पेरलेली असतात, ती लगेचच शंकरशणला मारण्यासाठी हॉस्पिटलमध्ये धाबा बोलायला लागतात आणि ज्या वेळेला ती आता शंकरशणच्या अंगावरती धावून येतात त्याला त्याच्या केबिनमधून बाहेर काढतात आणि त्याला मारण्यासाठी आता बेदम लाथाबुक्क्यान तुडवायला लागतात. मग कोणीतरी काठी घेऊन येतं, त्याच्या डोक्यामध्ये काठी घालतं तर ती काठी भूमीच्या डोक्यात लागते. भूमी शंकरशणला वाचवण्यासाठी समोर आलेली असते आणि भूमीच्या डोक्यात काठी लागते. काठी लागल्यावरती भूमी खाली कोसळते. शंकरशण भूमीला वाचवण्यावरती आता स्वतःच्या अंगावरती काठी घेतो, पण तितक्यात पुन्हा भूमी येते आणि ती चिडलेली असते आणि शंकरशणवरचा वार आता ती आपल्यावरती घेते आणि ती ताबडतोब ताबडतोब आता तिथली काठी घेते आणि शंकरशणची ढाल बनून उभी राहते. शंकरशण पाहतच राहतो, या बाईला आपण इतका त्रास दिला म्हणजे मुळातच तिला तिच्या कुटुंबापासून दूर केलं, पण ही आपल्याला वाचवण्यासाठी आता आपली ढाल म्हणून उभी आहे. भूमी या सत्यापर्यंत पोहोचणार का? दीपकने हे सगळं रागिणीच्या सांगण्यावरून केलंय हे भूमी सिद्ध करू शकणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.